आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुका यावर्षी 6 आणि 11 नोव्हेंबर रोजी दोन टप्प्यात होणार आहे. मतमोजणी 14 नोव्हेंबर रोजी होईल. निवडणूक आयोगानं आज 243 सदस्यीय बिहार विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. निवडणुकीच्या वेळापत्रकाची घोषणा होताच बिहारमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नोंद झालेल्या प्रत्येक प्रकरणाचा सखोल तपास करून न्यायालयात अशी प्रकरणं प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेतानाच लाभार्थ्यांना समितीमार्फत आर्थिक लाभाची प्रकरणं तात्काळ निकाली काढा, असे निर्देश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिले. नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांनी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या बैठकीत फेस रेकग्निशन प्रणालीचा आढावा घेत स्वच्छता कर्मचाऱ्यांनी या प्रणालीचा सक्रिय वापर करण्याचे निर्देश दिले. त्यांनी प्रणाली न वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशारा देखील दिला. या प्रणालीमुळे कर्मचाऱ्यांची उपस्थिती सहजपणे नोंदवता येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. लडाखमध्ये वैज्ञानिक आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्या अटकेबद्दल सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि लडाख प्रशासनाकडून एका आठवड्यात जबाब मागितला आहे. वांगचूक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती अरविंद कुमार आणि न्यायमूर्ती NV Anjaria यांनी हा आदेश दिला. लडाखमध्ये हिंसक आंदोलनानंतर झालेल्या सोनम वांगचूक यांना 14 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक झाली आहे. पुढची सुनावणी येत्या 14 ऑक्टोबरला होणार आहे. पश्चिम बंगाल राज्यात दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनाच्या घटनांमध्ये आतापर्यंत 23 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दुःख व्यक्त केलंय. दरम्यान भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिल्ली, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि राजस्थानला आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. इस्रायलनं गाझावर केलेल्या हल्ल्यात गेल्या 24 तासात 65 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 153 जण जखमी झाले आहे. इस्रायली हल्ल्यात आतापर्यंत 67,139 जणांचा मृत्यू झाला असून 1,70,000 जण जखमी झाल्याचं गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं म्हटलंय. संघर्ष सुरू झाल्यापासून उपासमारीनं 460 जणांनी प्राण गमावल्याचंही त्यांनी सांगितलंय. गाझापट्टीतील संघर्ष थांबवण्याबाबत चर्चा सुरू असतानाही गेल्या 48 तासात इस्रायलनं 130हून अधिक हवाई हल्ले केल्याचं वृत्त आहे. विद्यार्थ्यांसाठी 200 रुपये रिचार्जवर मोफत महाकार्ड देण्याची महा मेट्रोच्या मोहिमेला यश आलं असून 25 जुलै ते 30 सप्टेंबर दरम्यान एकूण 9071 महाकार्ड वितरित करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे डिजिटल व्यवहारांना चालना मिळत असून सध्या 55% व्यवहार डिजिटल पद्धतीनं होत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.